D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. नाशिक जिल्ह्यातील सिव्हिल हॉस्पिटल येथे लहान मुलांच्या NICU वार्डला आग लागल्याने 69 बालकांचा जीव धोक्यात अडकला होता. यामध्ये सर्व बालकांचा जीव वाचला असून परंतु ही आग स्पार्कीमुळे लागल्याने या आगीत मोठा अनर्थ घडता घडता वाचला. या आगीला आटोक्यात आणण्यासाठी सिव्हिल फायर सेफ्टी विभागाला यश आलं. तसेच या विभागात असलेल्या 69 बालकांना तसेच दुसरीकडे हलविण्यात आले. सदर घटना ही धक्कादायक घटना असून या घटनेबाबत सिव्हिल प्रशासन काय भूमिका घेत आहे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. स्पार्किंग होणे हे अतिशय धक्कादायक आहे. इलेक्ट्रिशियन विभागाकडून ही काळजी घेतली जात नाही का, या गोष्टीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
दुपारी 2च्या दरम्यान आपला जो SNCU ward जो आहे त्याचा जो कॉरिडॉर आहे बाहेरच्या दरवाजाच्या तिथं थोडंसं इलेक्ट्रिक स्पार्किंग जाणवलं कर्मचाऱ्यांना. त्यांनी त्वरित जे आपलं फायर एक्सटिंग्विशर आहे त्याचा वापर करून ते आटोक्यात आणलं, नियंत्रणात आणलं. PWDचे आपले इलेक्ट्रिकल इंजिनियर जे आहेत त्यांना आपण त्वरित बोलवून घेतलं. त्यांना तिथे काम व्यवस्थित करता यावं यासाठी आपण SNCUचे जे पण बच्चू होते ते सर्वांना आपल्या ऑलरेडी रिझर्व प्लेस PICUमध्ये होता तिथे त्यांना शिफ्ट केलं. या दरम्यान जी पण स्पार्किंगची घटना होती ती फक्त SNCUच्या दरवाजात होती. आतमधले इन्क्युबेटर किंवा व्हेंटिलेटर आणि सर्व ट्रीटमेंट व्यवस्थित चालू होती, सुरळीत चालू होती. त्याच्यामुळे आतमध्ये काही नाही आणि थोड्याच वेळात ते वीज पुरवठा पण चालू करण्यात आलेला आहे.
किती बालकं होते आणि आता
तिथे साधारणतः 69 बालकं होते. ट्रीटमेंटमध्ये कारण इन्क्युबेटर, व्हेंटिलेटर या सर्वांना बॅकअप असतो, त्याच्यामुळे ट्रीटमेंटमध्ये कुठेही काही खंड नव्हता. सर्वांची तब्येत व्यवस्थित आहे आणि त्याच्यात सर्व पण जे रिझर्व प्लेस होते तिथं ते शिफ्ट करण्यात आले ट्रीटमेंटसाठी.
किती?